Bye, guys.

आणि सध्या आज औरंगाबादमध्ये जनजागृतीचा कार्यक्रम झाला रंगमंदिरला त्याच्यानंतर जे के दादा साहेबांच्या ऑफिसचंसुद्धा आज ओपनिंग आहे त्या ओपनिंगसाठी बच्चू होगडू इथं येत आहेत आता थोड्याच वेळात त्यांचं आगमन होणार आणि आम्ही ज्या त्या पक्षात जे आहे जे तर ते कार्य करतो आम्ही तर आम्हाला बच्चू बच्चू होगडूंचं जे त्यांचं जी जिद्द आहे त्यांची जी विचारसरणी त्यांचे जे धडपड आहे किंवा जे लोकांवर अन्याय होतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांची जी धडपड जी आम्ही पाहिली तर ते मला आम्हाला फार आवडली आणि त्यांचं पायंदा सध्या त्यांचं पक्ष बळकट आहे आणि अजून त्यांना बळकट करण्यासाठी आम्ही त्यांच्या मागे भक्कम उभे आहोत तुम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख आहे संघटना वाढवण्यासाठी काय काय प्रयत्न केले तर तालुक्यामध्ये किती संघ शाखा आहे तालुक्यात सध्या आता समजा ऑफिस चालू केला आम्ही आणि जनजागृती मोहीम आम्ही एक पंधरा दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि लवकरच आम्ही अजून जास्तीत जास्त प्रमाणात वैजापूर तालुक्यामध्ये प्रहार महाशक्तीचं पूर्णपणे अजून जास्ती प्रमाणामध्ये आम्ही त्यांचं त्यांचं पक्ष बळकट करायचं पूर्ण प्रयत्न करणार आणि त्यांचं त्यांचे जे विचार आहेत ते प्रत्येक एका एका घरामध्ये पोचवायचं आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आता निवडणुकीच्या मा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिवर्तन ना शक्ती हे हा आघाडी स्थापन झाली त्याच्यामध्ये राजू शेट्टी आहेत वामनराव चटप आहेत पुन्हा तुमचा बच्चू भाऊ हो आहे हा आणि संभाजी राजाजी राजा आहेत या परिवर्तन शक्तीला परिवर्तन महाशक्तीला राज्यामध्ये प्रतिसाद मिळेल असं वाटतंय का तुम्हाला परिवर्तन महाशक्तीचा जो विचारसरणीचा जो त्यांचा पायंडा आहे त्यांनी ज्या विचारावर पक्ष निर्माण केलं आणि ज्या जनते करतात ज्या जनतेची हाके करतात आणि जनतेच्या मागणी करतात त्यांना जनतेनंच ते पक्ष निर्माण करायला प्रवृत्त केलेलं आहे आणि आम्ही त्यांचे फारचे आते आहोत आणि त्यांचं पक्ष बळकट होत चाललेला आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे तर त्यांना पुढं भरपूर प्रमाणात यश मिळणार आणि आम्ही त्यांना मिळवून देणार एका बाजूला महायुती आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीने आता तुमचे प्रवर्जन परिवर्तन महाशक्ती निर्माण झाली आहे याचा फायदा व म्हणजे भाजपला होईल असं वाटत नाही का तुम्हाला नाही आम्हाला तर असं वाटत नाही का त्याचा फायदा बी जे पी महायुती वगैरे महाविकास आघाडी ह्यांना होईल कारण ते पक्ष आणि ह्या पक्षांमध्ये भरपूर अंतर आहे कारण आम्ही सेवेकरी पक्ष म्हणून काम करणार आहोत आणि बच्चू हो पडू सुद्धा एक कार्यकर्ता म्हणूनच त्या पक्षात काम करणार आहे एक पक्ष म्हणून काम नाही करणार एक सत्ता म्हणून काम नाही करणार आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साठी तुम्ही वैजापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवार उमेदवार असताल याचे सुंदर काही बच्चू भाऊशी चर्चा झाली का तुम्ही नाही अजून बच्चू भाऊशी त्याबद्दल आमची काही चर्चा नाही आहे निवडणूक लढवण्यास तुम्हाला आवडेल का निवडणूक लढण्यास आवडेल आम्हाला पण पण जे आपले जे की दादा आहेत आमचं म्हणणं ते आहे का दादांनी पुढे यावा कारण आम्ही दादांना पण पसंती करतो कारण थोडी दादांना जिद्द आहे वैजपूर तालुक्याची सर्वांगीण विकासाकरता ते कमीत कमी पंचवीस वर्षापासून तालुक्यात काम करत आहेत ते झटत आहे मग संधी जर मिळाली तर संधी जर मिळाली तर बच्चू भाऊंची जर इच्छा असली तर आम्ही त्यांच्यासाठी जरूर आम्ही रान करू धन्यवाद हां रेडी मी सचिन रंगनाथ टेके राहणार वैजापूर वैजापूर प्रहार संघटनेचा जिल्हा वैजापूरचा तालुका अध्यक्ष आणि यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत हो नाही सुरुवातीपासून सुरुवातीपासूनच इथं आहे पक्ष वाढवण्यासाठी तालुक्यात काय प्रयत्न के करणार तालुक्यामध्ये प्रयत्न म्हणजे असे की बा दादांच्या ह्याच्यानुसार बा अपंग लोकं जे आहेत त्यांचं मागच्या महिन्यामध्ये इथं एक रॅली झाली त्या रॅलीला संबोधन करणे त्यांना लोकांना सांगणे बच्चू भाऊबद्दल बच्चू भाऊचं काम करतं आहे काय आणि आमचं म्हणजे विशेष म्हणजे या बच्चू जे अपंग लोकांसाठी जे काम केलं आम्ही त्याला प्रभावित होऊनच बच्चू भाऊचा जोड लावतो संघटना वाढीसाठी ते काही नियोजन केलं आहे त्यात म्हणजे आता एक पुढे एवढं जे आता आमची आता उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये मिटिंग आहे त्या मिटिंगनुसार दादा जे सूचना देतील की गावामध्ये काय करायचं आहे काय नाही करायचं आहे म्हणजे अजून जे आपण लोक राहिलेले शिल्लक त्यांच्या मिटिंग आले नाही तर त्या लोकांना जॉईन करण्यासाठी आम्ही काहीतरी पुढं करणार सर्वच पक्ष आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारी लागले आता परिवर्तन महाशक्ती आघाडी स्थापन झाली आहे तर तुम्ही त्या महाआघाडीमध्ये घटक पक्ष हो म्हणून तर निवडणूक लढवण्यासाठी काही डावपेस आखलेत नाही अजून तर काही नाही अजून चिमूरचे बांगणे वगैरे काही आहे अजून सध्या काही नाही अजून आता दादांचा अजून जसं आदेश येईल तर दादांच्या आदेशाच्या पुढे आम्ही ते तसं काम बघू आता काय काय नाही या निमित्ताने प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार प्रहार जनशक्ती कार्यकर्त्यांना एवढंच आव्हान करणार की मनापासून काम करा तळागाळापर्यंत काम करा ज्या लोकांचे कामं थांबलेली आहे ज्या लोकांना या लोकांना समजत नाही त्या लोकांचं सेवा करा आज तुम्ही परिवर्तन महाशक्तीचा मेळावा पण पाहिला पाय आहे काय वाटतं त्याबद्दल त्याबद्दल असं वाटतं आहे की बा त्या रंगमंदिरामध्ये लोकांना बसायला जागा नव्हती याच्यावर असा अनुभव येतो की लोक जोडत आहेत किती लोकं जोडले असतील असा तो अंदाज अनुभव आता आमच्या ग्रामीण भागातून तर आता आम्ही कमसे कम दो दो दोन एकशे लोक होतो आम्ही आता आता बाकी अजून इतर कुठून कुठून लोक आता आमच्या तालुक्यामधून चालेल